नमस्कार मित्रांनो, Krushi Bhushanमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला बारामती कृषी प्रदर्शन दोन हजार पंचवीस मधील पशुपक्षी प्रदर्शनातील मुर्रा जातीचा हा रेडा दाखवतोय.
तुम्ही होणार आहेत ना?
मित्रांनो, हा जो रेडा आहे हा मुर्रा जातीचा आहे. मित्रांनो, ह्या रेड्याने सर्व प्रेक्षकांचे लक्ष त्याच्याकडे वेधून घेतलेले आहे. पाहता क्षणी सर्व लोक त्याच्याकडे बघत उभे राहतात. मित्रांनो, हा जो रेडा आहे हा सहा ते सात फूट उंचीचा आहे. मित्रांनो, रेड्याजवळ सर्व प्रेक्षकांनी सेल्फी काढण्यासाठी गर्दी केलेली आहे. पहा मित्रांनो, रेडा कसा आहे. तर आपल्या Krushi Bhushanवर जर का नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब व शेअर नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.